इयत्ता तिसरी, पान क्रमांक एकशे एकोणवीस, खेळू करू शिकू. तीन, खेळ व शर्यती. तीन दशांश एक, मनोरंजनात्मक खेळ. तर या ठिकाणी खेळांविषयी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला रस्सी खेच. चित्रात पहा, रस्सी खेच. या ठिकाणी चित्रामध्ये खेळ दिसतोय रस्सी खेच. यात एक रस्सी असते, निम्मे मुले एका बाजूला आणि निम्मे मुले एका बाजूला असतात आणि रस्सी ओढायची असते आणि जे मुलं रस्सी ओढतील, समोरच्या गटाला आपल्याकडे खेचतील, ते विजयी ठरतात. दुसऱ्या चित्रात डोंगराला आग लागली पळा पळा हे चित्र येथे दिसत आहे. तर अशा प्रकारे हा गमतीशीर खेळ आपण खेळू शकतो. या खेळात जास्त मुले असतील तर हा खेळ खूप छान प्रकारे खेळता येतो. पुढचा खेळ आहे संगीत खुर्ची. हा खेळ आपण नेहमीच खेळतो. एखादा कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा हा खेळ खेळतो. यात खुर्ची खुर्च्या ठेवलेल्या असतात आणि त्याभोवती एखादं वाद्य वाजवून आपण त्या खुर्च्यांभोवती गोल पळायचं असतं. वाद्य थांबेल तेव्हा त्या खुर्चीवर जाऊन बसायचं असतं, खुर्ची पकडायची असते. पुढचा खेळ आहे डोक्यावरून चेंडू देणे. चित्रात पहा, डोक्यावरून चेंडू देणे. दोन हात वर करून दोन विद्यार्थी या खेळामध्ये लागतात. एकमेकां एकमेकांकडे पाठ करून उभं राहायचं असते आणि चेंडू वर हात करून मागच्या मुलाला किंवा मुलीला द्यायचा असतो. पुढचा खेळ आहे रिंग चेंडू. तर या खेळात डोक्यावर रिंग आणि त्यात चेंडू ठेवून हा खेळ खेळायचा असतो. डोक्यावर रिंग ठेवायचा आणि त्यामध्ये चेंडू ठेवायचा असतो. हा चेंडू घेऊन आपल्याला ठरवलेली अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचे असते. चेंडू जर खाली पडला आपण बाद होतो आणि जो कोणी चेंडू खाली पडू न देता सर्वात अगोदर अंतिम रेषेपर्यंत जाईल तो विजेता ठरतो. पुढचा खेळ आहे चेंडू नेणे.
चित्रात पहा, दोन्ही पायांच्या मध्ये चेंडू ठेवलेला आहे. हा चेंडू आपल्याला दोन्ही पायात सांभाळत सांभाळत अंतिम रेषेपर्यंत घेऊन जायचा असतो आणि जो विद्यार्थी अगोदर त्या अंतिम रेषेपर्यंत चेंडू सांभाळत घेऊन जाईल तो विजेता ठरतो. तीन दशांश दोन बैठे खेळ. यात चित्रात पहा, बुद्धिबळ आणि कॅरम असे दोन खेळ दिलेले आहेत. तर हे खेळ आपण घरात बसल्यावर खेळू शकतो. बुद्धिबळ हा खेळ सर्वांच्या आवडीचा असतो. त्याबरोबरच कॅरम हा खेळ सुद्धा बैठे खेळातच येतो. हा खेळ आपण बसून घरामध्ये खेळू शकतो. पुढे तीन दशांश तीन स्थानिक व पारंपरिक खेळ. स्थानिक आणि पारंपरिक खेळ. तर या खेळामध्ये चित्रात पहा, स्पर्श करणे म्हणजे पकडणे. हा खेळ तुम्ही खेळलेला असेल. तर एका मुलावर डाव असतो आणि तो बाकीच्या मुलांना स्पर्श करायचा असतो, पकडायचा असतो आणि जो इतर मुलांना पकडेल त्यापैकी एखाद्या मुलाला पकडल्यानंतर त्याच्यावर डाव येतो. तर हा खेळ अशा पद्धतीनं खेळला जातो. पुढे आहे सूरपारंब्या. सूरपारंब्या हा झाडावर चढून खेळायचा असतो. तर हा खेळ सुद्धा तुम्ही खेळला असेल. यामध्ये झाडावर चढायचे असते, एका मुलावर डाव असतो आणि एखादी वस्तू अशी दूर फेकायची असते आणि ती वस्तू ज्या मुलावर डाव आहे तो मुलगा ती वस्तू आणेपर्यंत त्या झाडाखाली एक सर्कल केलेला असतो, गोल केलेला असतो. त्या गोलमध्ये ती वस्तू आणून ठेवायची आणि मुलांना पकडायचं असतं. ती वस्तू तो मुलगा आणेपर्यंत बाकी सर्व मुले झाडावर चढायचे असतात. तर अशा पद्धतीने हा खेळ खेळला जातो. तीन दशांश चार लघु खेळ. तर यामध्ये पायातून चेंडू फेकणे. चित्रात पहा, दोन्ही पायांच्या मधून चेंडू पाठीमाग फेकायचा असतो. पुढचा खेळ आहे नेम धरून टिपणे.
येथे काही वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्या वस्तू नेम धरून टिपणे म्हणजे पाडायच्या असतात. पुढे बॉल जिंका. तर हा खेळ चित्रात पहा, बॉल जिंका. यामध्ये एक चेंडू असतो आणि तो चेंडू वर फेकायचा असतो आणि तो बाकीच्यांनी पकडायचा असतो. पुढे रुमाल फेक. चित्रात पहा, एका वर्तुळामध्ये रुमाल ठेवलेला आहे आणि तो तुम्हाला काय करायचा असतो, घ्यायचा असतो. ज्याच्यावर डाव आहे तो तिथे थांबलेला आहे आणि त्याचा हात स्पर्श न होऊ देता तो रुमाल तुम्हाला त्या वर्तुळामधून घ्यायचा असतो. दशांश पाच विविध शर्यती. यामध्ये लंगडी शर्यत. यात लंगडी खेळत अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचा असते आणि जो विद्यार्थी सर्वात अगोदर त्या रेषेपर्यंत पोहोचेल तो विजेता ठरतो. पुढे बटाटा शर्यत. तर यामध्ये बटाटा शर्यतीमध्ये बटाटे ठेवलेले असतात आणि ते एका टोपलीमध्ये आणून टाकायचे असतात. जो मुलगा किंवा मुलगी सर्वात अगोदर सर्व बटाटे त्या टोपलीमध्ये आणून टाकेल तो विजेता ठरतो. पुढे आहे चमचा लिंबू शर्यत. चमचा लिंबू शर्यतीमध्ये एका रेषेवर थांबायचं असतं आणि अंतिम रेषा आणि सुरुवातीची रेषा असे दोन रेषा असतात. सुरुवातीच्या रेषेवर सर्वजण लिंबू त्यामध्ये चमचा आणि त्यामध्ये लिंबू ठेवून तो तोंडात धरायचा असतो आणि पुढे जायचं असतं. जो सर्वात अगोदर लिंबू खाली पडू न देता अंतिम रेषेपर्यंत जाईल तो विजेता असतो. पुढे आहे काठी तोल शर्यत. यामध्ये काठी एका बोटावर ठेवून ती सांभाळायची असते. सर्वात जास्त वेळ जो ती काठी सांभाळतो, तोल सांभाळतो त्या काठीचा, तो विजेता ठरतो. तर अशा प्रकारे आपण या खेळांची माहिती पाहिलोत. तर आणखी काही खेळ आहेत, त्यामध्ये सावलीला शिवणे, वाघ बकरी, रप्पा रप्पी, रिंग झेल असे बरेच खेळ आहेत. त्यात मागे उलट धावणे, उलट धावणे सुद्धा आहे, खजिना पळवा यासारख्या शर्यतीचे खेळ सुद्धा आहेत. तर या खेळांविषयी तुम्ही माहिती मिळवा आणि लिहून काढा आणि हे खेळ सुद्धा तुम्ही खेळू शकता.